काय?
स्वतःच्या वक्तव्याने नेहमीच शेण खाण्याचं काम त्यांच्याकडनं झालेलं आहे, पण हे शेण खात असताना दुसऱ्याच्या कामाचीही त्यांनी माती केलेली आहे. माझा प्रश्न खरा हा आहे की उद्धवजी आणि पवारसाहेबांची भूमिका काय? जे आव्हाड म्हणतायत त्या भूमिकेला त्यांचं समर्थन आहे का? आणि त्याच्यामुळे स्वतःच्या अकलेचे तारे तोडत कुठेतरी समाजामध्ये संभ्रम निर्माण करणं, तिढा निर्माण करणं आणि फक्त प्रसिद्धी मिळवणं हा जर त्यांचं काम असेल तर निश्चितपणे समाजाच्या सर्व लोकांकडनं याचा निषेध हा होत आहे आणि होत राहील. आणि त्याच्यामुळे बाकीच्या लोकांचंही त्यांच्याबरोबरचे जे आहेत त्यांनी त्यांची भूमिका आता समाजामध्ये स्पष्ट करणं गरजेचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.